विद्यार्थी मित्रांनो, आपण कधी झाडाच्या खोडाचा किंवा आपल्या त्वचेचा भाग पाहिला आहे का? तर दोन्ही भाग दिसायला वेगवेगळे असतात, कारण दोन्हींची रचना वेगवेगळी असते. कारण हा फरक कशामुळे असतो, तर हा फरक त्या त्या असलेल्या ऊतींमुळे असतो. ऊती म्हणजेच काय? टिश्यू आपण बघतो. तर आज आपण वनस्पती ऊती व प्राणी ऊती या घटकाचा अभ्यास करणार आहे. तर ऊती म्हणजे काय? अमिबासारख्या एकपेशीय सजीवांमध्ये आवश्यक ती सर्व कार्य त्याच पेशीतील अंगके पार पाडतात, पण बहुसंख्य सजीव हे बहुपेशी आहेत. म्हणजे अमिबा हा एक पेशीय प्राणी आहे. आपल्या वनस्पतीमध्ये पण आणि प्राण्यांमध्ये पण हे सगळे बहुपेशीय सजीव आहेत. तर शरीराचे विशिष्ट कार्य करण्यासाठी एकत्र आलेल्या एकसारख्या पेशींच्या समूहाला ऊती असे म्हणतात. तर आपण याच्या आधी पेशी म्हणजे काय, वनस्पतींच्या पेशी, प्राणी पेशी याचा अभ्यास केलेला आहे. तर हे बघा, हे मी तुम्हाला दाखवते. हे ना प्लांट सेलचं म्हणजे वनस्पती पेशीचं मॉडेल आहे. ह्या पेशींसारख्या अनेक एकसारख्या असणाऱ्या अनेक पेशी एकत्र येऊन एकसारख्या पेशी एकत्र येऊन त्यांच्या पेशींच्या सगळ्या समूहाला ऊती असे म्हणतात. तर आता ही सिंगल पेशी आहे, यासारख्या अनेक एकत्र येतात तेव्हा पेशी बनतात, आपलं ऊती बनतात. तर ऊतीचे दोन प्रकार पडतात, सरळ ऊती आणि जटिल ऊती. तर आता आपण यामध्ये वनस्पती ऊती व प्राणी ऊती यांचा अभ्यास करूया. तर पहिलं बघूया प्राणी ऊती.
काय करायचं
प्राण्यांच्या शरीरात
प्रत्येक अवयवाचे विटामिन
अनेक पेशी, अनेक अवयव एकत्र येऊन कार्य करत असतात.
ते काय नाही मग कसं करायचं? पार्वती तुम्हाला एका बालकाला कंप्लीट करायचं मग पार्वतीला ती फोनवर येऊ शकत का? आपलं ऑनलाईन झूम मीटिंग तसं मग त्या लिंकचं झूम मीटिंगला त्याच्या लिंक ऑनलाईन PPT बनवून.
तर विविध प्रकारच्या ऊतींचे विविध कार्य आहे.
तर प्राणी ऊतीमध्ये मुख्यतः त्याचे दोन प्रकार पडतात. तर पहिला आहे अभिस्तर ऊती व संयोजी ऊती. तर आपण त्यातलं पहिलं बघूया अभिस्तर ऊतीचं नक्की काय कार्य आहे. अभिस्तर ऊती ह्या प्राण्यांच्या जो आपला फुफ्फुसाचा भाग म्हणा किंवा प्राण्यांच्या शरीरातील संरक्षण आवरणांना अभिस्तर ऊती म्हणतात. तर फुफ्फुस झालं, अन्ननलिका झालं, या भागांना अभिस्तर ऊतींनी प्रोटेक्ट केलेलं असतं. म्हणजे प्राण्यांच्या शरीरातील संरक्षण आवरणांना
ऐका ना, मग तुम्ही 5ला नाही थांबणार का तिथे?
नाही, जाणार थोड्या वेळाने.
म्हणजे कॉलेज स्टार्ट पासून झालं 5ला जर थांबायचं तर
अभिस्तर ऊती असे म्हणतात.
आम्ही थोडा वेळ थांबतो, आमचं होईपर्यंत. आम्हाला बस असेल.
आम्ही बसच पुढे.
मी अकोल्याला जाते, ही पिंपळगाव जाते.
आणि दुसरे आहे संयोजी ऊती. तर संयोजी ऊती म्हणजे काय? संयोजी ऊती म्हणजे शरीराचे वेगवेगळे भाग एकमेकांना जोडणाऱ्या ऊतीला संयोजी ऊती असे म्हणतात.
टाइम टेबल नाही ना घ्यायचा म्हणजे
शरीराचे वेगवेगळे भाग एकमेकांना जोडणाऱ्या ऊतीला
मला सगळ्या.
संयोजी ऊती म्हणतात.
दोन चालू.
याच्यात अजून दोन प्रकार आहे, स्नायू ऊती व चेताऊती.
नाही.
खेमनाथ सरांच्या शेजारी.
स्नायू ऊती म्हणजे प्राण्यांच्या हालचालीसाठी स्नायू ऊतींचा, म्हणजे स्नायू ऊती उपयुक्त असतात. प्राण्यांच्या हालचालीसाठी स्नायू ऊती असतात.
झालं. शरीर.
आणि चार, चेताऊती म्हणजे आपण नाही का, म्हणजे nervous system, sorry, nerve tissue. संदेश वहनासाठी या चेताऊती असतात. आपल्याला चेताऊतीवर परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. चेताऊतीची फिगर वगैरे काढून तिची माहिती लिहा. तर आपला दुसरा प्रकार आहे वनस्पती ऊती. वनस्पती ऊतींमध्ये दोन प्रकार पडतात, विभाजक ऊती व स्नायू ऊती, स्नायू ऊती. वनस्पती ऊतीची वाढ ही ठराविक भागात होते आणि त्याची हालचाल होत नाही. तर आपली ह्याच्यामध्ये प्राण्यांच्या हालचालीसाठी प्राणी ऊती हा हालचालीसाठी हे उपयुक्त असतात. तर वनस्पतीमध्ये ऊतींमुळे हालचाली होत नाही, त्या फक्त वाढीसाठी उपयुक्त असतात. तर आपण नेक्स्ट बघूया वनस्पती ऊती.
नाही,
या ठराविक भागातच वाढतात आणि यांची हालचाल होत नाही. वनस्पती ऊतींची वाढ ही ठराविक भागात होते.
चालू.
थोडंसं.
ठराविक भागात होतो व याची हालचाल
असं पाहिजे.
व हालचाल होत नाही. वनस्पती ऊतींचे दोन प्रकार पडतात, त्यात एक स्थायी ऊती व एक विभाजक ऊती. पहिला आहे
10 उदाहरणं तयार करायची.
विभाजक.
गोविंद.
स्थायी.
छोटे छोटे.
तर विभाजक ऊती म्हणजे ह्या वाढ करणाऱ्या पेशी आहे आणि विभाजनमध्ये
मी आता काय करू मॅमला सांगू का मॅम? एका मॅडमला दुसऱ्या मॅडमला
म्हणजे वाढ करणाऱ्या पेशी.
ती कसं दिले तुमचं मॅडम.
म्हणजे कसं?
हे कसं झालंय आता हा
दुसरा आहे स्थायी
एक विषयाचे टॉपिक छान काढले, ती याच्यामध्ये येणार आणि इथं काय येणार?
नाही, मराठी मराठीत सांगा.
मराठीत सांगते ना, त्यांना इंग्लिशमध्ये
तुमचं इंग्लिश, हा, इंग्लिश. असे शिक्षक.
म्हणजे आधीच विभाजित असलेल्या
लय गोंधळ टाकशील, ती गोंधळ नाही गोंधळ. हा, आता त्यांचा टॉपिक नाही, विज्ञानाचा टॉपिक थोडं तुम्ही घेतलाय ना.
तुम्हाला स्थिर झालेल्या
मॅडम आल्या.
अशा प्रकारे आज आपण वनस्पती ऊती व प्राणी ऊती या घटकाचा अभ्यास केला आहे. तर ऊती म्हणजे काय? आपल्याला मी तुम्हाला स्वाध्याय देते, तुम्ही ते लिहून आणा. ऊती म्हणजे काय? वनस्पती ऊतींचे प्रकार कोणते? नंबर 3, प्राणी ऊतींचे प्रकार सांगा. नंबर 4, वनस्पती ऊती आणि प्राणी ऊती यांची तुलना स्पष्ट करा.